Hey guys, welcome back to my new blog. आज आहे धुरवडा. धुरवड्याच्या तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. तर बघा, आमच्या घरी आज रंग लावण्यासाठी सुलभा आणि पारकर भाऊ आले होते. यांनी छान आम्हाला आल्याबरोबर कलर लावला. हे बघा, इथे माझी लेक मध्येच येऊन तुम्हाला सर्वांना हॅपी होळी अशा शुभेच्छा देते. इकडे बघा, दोघं बापलेक एकमेकांना मस्त कलर लावतात. <clears throat> आणि हे बघा, इथे काय चालू आहे. सो रोमॅन्टिक, मस्त दोघं छान. सुलभा एवढी एन्जॉय करते ना होळी. नंतर भाऊंनी मला कलर लावला. मला कलर लावून झाल्यानंतर मी पण त्या दोघांना कलर लावला. दोघांनी शुभेच्छा दिल्या. आणि या साईडला बघा कशी मस्ती चालू आहे. आणि इथे चालू होतं हम साथ साथ है अशी गाणी गात होते. आणि भाऊ शिडीवर उभं राहून वाट बघत होतो, कारण आम्हाला जायचं होतं पाचव्या माळ्यावर. पाचव्या माळ्यावर मीनाक्षीकडे तिला कलर लावण्यासाठी. तर बघा, इकडे गेल्याबरोबर, आम्ही घरात गेल्याबरोबर तिला मी हॅपी होळी बोलली. तीही हॅपी होळी, तिने सुद्धा हॅपी होळी बोलली. आणि त्यानंतर सगळ्यांनी एकमेकांना कलर लावला. इथे अर्णवनी ते पाण्याचा फुगा फेकून मारला, पण तो काही फुटला नाही. परत नितीन त्याला मारत होते, पण त्यांनी मारला नाही, फक्त दाखवत होते. इथे सचिन भाऊ सगळ्यांना कलर लावत होते. बिचारे सचिन भाऊ खूप साधे आहेत. सुलभा ते एवढी त्यांच्याशी मस्ती करते, ते काही त्यांना रिप्लाय देत नाहीत. आणि या साईडला बघा, आमच्या मुली ज्या आहेत, म्हणजे माळ्यावरच्या, त्या सगळ्यांना कलर लावत आहे. इकडे जी प्रांजल आहे आमची, तीसुद्धा छान होळी एन्जॉय करते. ती सकाळपासून वाट बघत होती कधी श्राव दीदी येते, कधी मी तिला कलर लावते. सकाळपासून तिने मला परेशान करून सोडलं होतं, काकी पाठवा श्राव दीदीला, पाठवा श्राव दीदीला. शेवटी ती तिला घेऊन गेली आणि त्या दोघींनी मनसोक्त कलर खेळला. एवढा कलर खेळला की ते चेहरेसुद्धा कळत नव्हते. हे बघा कसे कलर लावत आहेत सगळीजणं येऊन. ती प्रांजलसुद्धा मला कलर लावत होती. आणि हे सगळं आम्ही पाचव्या माळ्यावरच केलं होतं. नंतर आम्हाला खाली यायचं होतं. तर हे बघा, इथून इथे, कारण ह्या दोघींनी मला कलर लावला होता, मी ह्या दोघींना लावलंच नव्हतं. तर म्हटलं चला ह्या दोघींना पण कलर लावूया. मग मी सगळ्यांना कलर लावले, सगळ्यांना हॅपी होळी बोलली आणि त्या दोघींनीसुद्धा मला कलर लावला. आणि हे बघा, तिकडे सुलभाचं बघा काय चालू आहे, खाली डान्स चालू आहे. आणि तिथे कलर वगैरे लावून झाल्याच्या नंतर आम्ही पहिल्यांदा खाली आलो. खाली आल्यावर एवढी धमाल केली मीनाक्षी, पारकर भाऊ, नितीन, सुलभा, हे एवढे म्हणजे अरे रे रे रे, एवढी धमाल आम्ही कधीच केली नव्हती जेवढी धमाल आम्ही आत्ता केली होती. आणि इथे सुलभा नितीनला बोलते की चला गोदरेजमध्ये आपण तिकडे जाऊन होळी खेळू, कारण तिकडे डीजे वगैरे लावला होता. आणि इथे बघा, दोघे बहीण भाऊ एकमेकांना कलर लावतात. इथे विद्यांक मीनाक्षीसोबत मस्ती करते. आणि हे दोघे पारकर भाऊ आणि मीनाक्षी यांनी अख्खा वेढा पूर्ण बिल्डिंगला चक्कर मारली होती, पूर्ण एकमेकांच्या पाठी धावत पाणी फेकत.
तर इथे शेवटी तिने पारकर भाऊंना पकडलं आणि पाणी त्यांच्या अंगावर ओतलं. इथे बघा, डकमधून पाणी घेत होते. सुलभा बोलत होती, तिला आपण डकमध्ये बंद करू आणि इथे मीनाक्षीचा प्लॅन फ्लॉप झाला आणि तिच्या अंगावर इथे पाणी थोडंसंच होतं, ते त्यांनी डायरेक्ट तिच्या डोक्यात बकेटच टाकली. पण ती मीनाक्षी ऐकेल तर गोष्ट खरी. ती सीविंगमध्ये जाऊन तिने पाणी आणलं आणि सगळ्यांच्या अंगावर तिने मनसोक्त पाणी ओतलं. इवन तिने सचिन भाऊला पण नाही सोडलं, सचिन भाऊच्या पण अंगावर तिने पाणी ओतलं. एवढी धमाल केली, एवढी धमाल, बापरे बाप, एवढी धमाल आम्ही कधीच केली नव्हती जेवढी धमाल आम्ही या होळीला केली. इथे बघा, डायरेक्ट हे पाईप म्हणजे आम्ही एविंगमधून सीविंगमध्ये गेलो, कारण एविंगचं पाणी बंद झालेलं. आम्ही सीविंगमध्ये गेलो आणि इथे बघा, डायरेक्ट पाईप हिनी पकडलेला सगळ्यांच्या अंगावर. काय बोलायचं, मस्ती धमाल करणार नाही ती मीनाक्षी कुठली. खूप छान, खूप एवढी धमाल केली ना आम्ही, एवढी धमाल केली. मुलंसुद्धा आमच्यासोबत खूप छान एन्जॉय करत होते आणि आम्ही सेफली होळी खेळत होतो, कुणाला लागेल असं नव्हतं. इथे बघा, हे बघा, सचिन भाऊनी बघा, सचिन भाऊनी पण बदला घेतला. सचिन भाऊनी पण पाणी टाकलं. इकडे पारकर भाऊ पाणी टाकत होते आणि पारकर भाऊनी हळूच येऊन सचिन भाऊंच्या अंगावर इकडे पाणी टाकलं. नंतर पारकर भाऊनी पाईप पकडला, जो मीनाक्षीनी पकडला होता तो पाईप पारकर भाऊंनी पकडला. असं सगळं खाली एन्जॉय करत करत मग आम्ही गेलो दुसऱ्या माळ्यावर. दुसऱ्या माळ्यावर सुलभाची आई आणि बाबा असतात. तर आम्ही मग म्हटलं आता ते आहोत, आपणही आहेत, तेही आहेत, तर म्हटलं चला त्यांना पण मोठे आहेत, त्यांना पण कलर लावून येऊया. तर मग आम्ही गेलो, त्यांना थोडा थोडा कलर लावला, कलर लावून <clears throat> त्यांना लावला. आणि नंतर मग ही सुलभाची आई होती, नंतर हे आहेत सुलभाचे बाबा. तर मग त्यांनाही आम्ही बाहेर बोलवलं, ते आले बिचारे, त्यांना कलर वगैरे लावला आणि मग आलो आम्ही तिसऱ्या माळ्यावर. तिसऱ्या माळ्यावर एवढी धमाल केली, एवढी धमाल, मला सगळं शूट नाही करायला भेटलं कारण सगळे आम्ही ओले झालेलो. मोबाईल ओला होईल म्हणून मी जेवढं शक्य होईल तेवढं शूट केलं, जास्त शूट नाही केलं. इथे बघा, मी मोबाईल इथे एका ठिकाणी ठेवलेला म्हणून तो असं दिसतोय, कारण मी पूर्ण ओली झालेली आणि मोबाईल ओला होईल म्हणून म्हटलं, म्हणून मी तो मोबाईल फक्त खिडकीमध्ये एका ठिकाणी ठेवला आणि इथून मी सगळ्यांच्या अंगावर पाणी फेकत होती. आणि सगळे इकडे सगळी एवढी धमाल करत होते ना, ते पाणी खाली साचलेलं तिथे एकमेकांना लोळवत होती. मला ॲक्च्युली तो माझा व्हिडिओ घ्यायला राहून गेलं, तो मला व्हिडिओ नाही घेता आला. अशा प्रकारे आम्ही खूप छान होळी एन्जॉय केली. होळी एन्जॉय झाल्यानंतर वेळ आली आईस्क्रीमची. तर ही आईस्क्रीम आम्हाला स्पॉन्सर केली होती सुलभाच्या बाबांनी. तर त्यांनी आम्ही कलर लावायला गेलो, नंतर त्यांनी आम्हाला आईस्क्रीम आणून दिली. आणि इथे बघा, नितीन सर्व मुलांना आईस्क्रीम देत आहेत. सर्व मुलांनी खूप एकदम काहीही एकमेकांना न भांडता, न काही बोलता खूप छान होळी एन्जॉय केली आम्ही. एवढी होळी एन्जॉय केली की खूपच छान. इथे सर्वांनी <clears throat> ice cream enjoy केली. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरायचं नाही. तर बघा, ही आमची बच्चा पार्टी, सगळी मुलं कशी छान होळी एन्जॉय करते. चल भेटूया पुढच्या.